नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि हे बघा, हे वावरामध्ये रोह्यांची संख्या बघा, किमान शंभर एक रोही आहे मित्रांनो. हे पन्नास एक आहेत आणि त्याच्या पलीकडून पन्नास एक आहेत. असा रोह्यांचा दोन कळप आहे. आणि हे रोही बघा, आता तुम्ही विचार करा, हे जर हे रोही एकदा जर शेतामध्ये घुसले पिकामध्ये तर काय अवस्था होईल पिकाची. आता सध्या गहू काढणीवर आलेत, आता ते गव्हामधून पळून गेले तर काय होईल या पिकाचं, विचार करा बरं. नाही हे इकडं चाललेत काही, हे हे इकडं चाललेत काही, हे इकडं. शेतकऱ्यांना किती त्रास आहे हो. आणि वर्षातून दोनदा येतात रोही, म्हणजे विचार करायचे प्रजनन क्षमता किती यायची. हे पिल्लेच बघा ना किती येते याचे पिल्ले. आता हे चाललेत शेताकडे इकडं, आता हे चाललेत आता पिकामध्ये, आता हे पळायलेत तिकडं. मला सांगा, एवढे पळाल्यावर काल राहते हो, पिकच येत नाही आपलं. चला मित्रांनो, डबल भेटू. आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. जय जवान जय किसान.